शुभ सकाळ मंडळी. तर तुम्ही बघू शकता, मी गावाला आलेली बहिणीच्या घरी पंचमीसाठी. तर तुम्हाला सांगते, बहिणीसंग जर जमत नसलं, भांडणं होत असलं, बहिणी काय देत नसली तर काय करायचं? तिला माहेरात नाही भेटायचं बरं का. तिला काय करायचं, तिच्या घरी यायचं. म्हणजे काय बी देते, काय बी करून बी खाऊ घालते, भांडत बी नाही. पहिली गोष्ट, <laughs> जसं म्हणलं तसं राहते. म्हणजे का आपल्या क- माहेरात गेला कसं भांडणं होतंय, तुम्हाला हे दिलं नाही, मी तुला हे देणार नाही, तर काय करायचं? तिला माहेरात नाही भेटायचं. काय करायचं? तिच्या घरी येऊन भेटायचं. आणि भावांना तुम्ही बी तिला ना इथे येऊन भेटायचं. म्हणजे कसं काय बी मागता येतं, ती देते. तिला म्हणलं का दाजीचं शर्ट दे हे, ती दाजी संग भांडणं करीन, पण तुम्हाला ते दाजीचं शर्ट देते बरं का. त्याच्यामुळं काय करायचं, बहिणीला तिच्या घरी येऊन भेटायचं, माहेरात भेटायचं नाही. माहेरात नुसतं भांडणं करायला बहिणी बहिणी भेटतात. त्याच्यामुळं कुठं भेटायचं? तिच्या घरी. ठीक आहे, चलो बाय. अग बाय कर ग.